नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आता मे महिन्याचा सीझन जवळजवळ यायला लागले. त्याचबरोबर आंबा म्हणू नका, काजू अशा विविध फळझाडा फले आता झाडांना लागायला लागले. त्याचबरोबर मंडळी, आज आम्ही चाललो आमच्या शेतावर. तर कशासाठी? कोकम लागलेले ते काढण्यासाठी. तर चला मंडळी, कोकम कशासाठी, त्याच्यामध्ये कोकमापासून आमसुले बनवले जातात, परत कोकम_सरबत बनवले जाते, अशा विविध कोकमापासून पदार्थ बनवले जातात. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आज जाणार आहोत आपण शेतावर. असं संध्याकाळचं असं वातावरण आहे घराकडचं. चला मंडळी, आता फायनली संध्याकाळ झाली आणि थोडंफार झोपलो होतो आणि आता मम्मी वगैरे सर्व आता शेतावर गेलेत कोकम काढण्यासाठी. मंडळी, आता मे महिन्याचा सीझन आता म्हटलं ना तर आता कोकणात सध्या आता सर्वत्र भाजवणीला आता सुरुवात झाली. सो आपला पण भाजवणीचा ब्लॉग आपल्या चॅनलवर येईलच. मंडळी, कोकण म्हटलं ना तर अशा पायवाटा आल्याच आणि या पायवाटून चालण्याचं सुख असतं ना, काही वेगळंच अनुभवायला मिळतं. काय त्या पायवाटा, काय ती साईटून झाडं, जे काही मन आकर्षित करून घेणारं हे आपलं कोकण. आणि मंडळी, कोकणात अजून मन आकर्षित करणारं म्हणजे कोकणातला रानमेवा. हे देखील ती खाण्याची मजाच वेगळी असते राव. मंडळी, जाता जाता आपल्याला इकडे कुड्यांची फुलं मिळाली आणि ह्या कुड्यांच्या शेंगांची भाजी केली जाते काही गावातून, कारण आपल्या खेडेगाव म्हणजे आपल्या गावातून नाही करीत क्वचित, पण बाहेरच्या गावी अशी भा ह्या कुड्यांच्या शेंगांची भाजी केली जाते. ही बघा. तर मंडळी, लय दमचक झाले राव. सोबत आला तर पाण्याची बॉटल वगैरे घेऊन जा कुठं जा जायचं असले तर. सो गावा ऊन पण प्रचंड एवढं लागते ना, अक्षरशः विचारू नका. चला पुढे मार्गस्थ होऊया.
चला मंडळी, फायनली शेतावर पोहोचलोय. आणि इकडे बघा, इकडे बघा कोकिळा वराटी कुठेतरी त्या साईडला. चला मंडळी, आता आपण तिथे तिथे वरती जाणार आहोत. बघा बाबा तिकडे वरती चढले आणि इकडे मम्मी खाली कोकम निवडते. हे बघा, चला वरती जाऊया. आणि इकडे बघा भाजणीची वगैरे तयारी इकडे करून ठेवली आहे सर्व. पातेरी पण आहे, परत पेंडा वगैरे, गवत वगैरे सर्व, परत भारे वगैरे सर्व ही प्रोसेस करून ठेवलेली आहे भाजवणी. आता जवळजवळ आता भाजवून जवळ येत आली. हे बघा इकडे भारे असे तयार करून ठेवले आहेत. आणि इकडे बघा माती पण देखील पाडलेली आहे भाजवणीसाठी. हे बघा मंडळी, इकडे पिकलेले कोकम आहेत आणि यासाठी या पिशवीमध्ये कच्चे काढून ठेवले आहेत आमसोडा करण्यासाठी. हे बघा, आणि वरती अजून वरच्या शेतामध्ये पण आहेत. आणि इकडे त्याला वरती दाखवतो, इकडे पण आहेत पिके थोडेसे काढलेले, पिकलेले. आणि इकडे बघा हे थोडीशी अर्धी पिशवी कच्चे काढलेले आहेत. वरती बाबा चढलेत आणि वरती जे आहेत ते सर्व आता काढून न्यायचे आहेत. चला मंडळी, फायनली हे बाबांनी जे कोकम काढलेले आहेत ते आता एका ठिकाणी गोळा करून ठेवूया. चला, हे बघा कच्चे आणि पिके वगैरे सगळे इकडे मिक्स आहेत, ते आता आपण सगळे गोळा करून ठेवणार आहोत. इकडे गमेल.
जुला.
आता बघूया तर ब- अं, दाखवते आहे तुम्हाला कोकमाच्या आतमध्ये काय रहस्य असतं. इकडे दाखव, इकडे जवळ. हे बघा, आतले जे बिया असतात ना त्या खायचे असतात, अप्रतिम लागतात. थोडासा आंबा, थोडासा गोडवा, अप्रतिम. तुम्ही पण या मंडळी कोकम खायला. हा बघा मंडळी, कोकम तर एकदम अप्रतिम लागला आणि जास्त पण प्रमाणात खाऊ नये, कारण कसं आहे अं, पोटदुखीचा पण त्रास होतो या कोकम. सो थोड्या लिमिटमध्ये पण खाऊ कोकमच्या, जे काही आतले बिया असतात ना अप्रतिम लागतात. तर आता फायनली आपलं आता एक गाठोडा इकडनं भरून आणलं यासाठून. हे बघा, तिथे सूर्यावर ठेवले त्या गाठोडं, त्यात कोकम आहेत, कच्चे कोकम आहेत आणि पिके थोडे प्रमाणात गावलेले आहेत. सो आता घरी न्यायचे, संध्याकाळ झाले. आणि इकडे बघू शकता संध्याकाळचं आता कोवळं, म्हणजे कोवळं थोडंफार म्हणता येईल, पण सुरू आता मावळण्याचं ऊन पडलं आहे थोडंफार. आज काही पावसाचं नाव नाही, अं, कारण काल प कालपर्यंत पाऊस होता, एकदम असं ढगाळसर असं वातावरण. चला मंडळी, सुंदर अशी हवा सुटली आणि इकडे बघा हे कोकमचे एक गाठोडं हे आणलेलं आहे. या पोतलीतून कच्चे कोकम आहेत, अजून वरती अं, पिकलेले आहेत आणि काही कच्चे पण आहेत. सो यंदा कमी प्रमाणात कोकम लागलेले होते. तर चला मंडळी, आता फायनल आता घरी चाललोय. आणि हे कोकम जो माझ्या मानात बसलं शेप, आणि हे कोकम जो माझ्या मानात बसलं शेप. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असेल त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून करा. आणि मंडळी, भेटू अशा कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. येवा कोकण आपलंच असे पूर्ण मानत बसलो हो कोकण. हा हा बाय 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 बाय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.